मला आनंद वाटतो.
बीड लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचार दौऱ्यावर असताना माजी मंत्री सुरेश नवले यांनी बीडच्या गेवराईमध्ये पत्रकार परिषद घेत भाजपाच्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यावर टीका केली आहे. पंकजा मुंडे यांची ध्वनिफीत सध्या सोशल मीडियावर फिरत आहे. त्यामधून पंकजा मुंडे या जातीवाद करत असून मराठासह बहुजन समाजाच्या विरुद्ध बोलताना दिसत आहेत.
राष्ट्रीय नेत्या आहेत, सातत्याने
बजरंग सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक साखर कारखान्याचे दोन साखर कारखाने तयार करून बीडमध्ये शेतकऱ्यांना सर्वाधिक भाव देत दिलासा दिलाय.
आत्मस्तुती धर्मानं वर्ज्य केलेली आहे.
तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी उभा केलेला वैद्यनाथ कारखाना पंकजा मुंडे यांनी बंद पाडला, अशा शब्दात माजी मंत्री सुरेश नवले यांनी भाजप उमेदवार पंकजा मुंडे यांच्यावर टीका केली आहे.
हिंदू धर्मामध्ये आत्मस्तुतीला आत्महत्या ठरवलेलं आहे. त्या आत्मस्तुती करण्यामध्ये एवढ्या प्रवीण आहेत की मला तर कमाल वाटते. आता ह्या राष्ट्रीय जर समजा राष्ट्रीय नेते आहेत असं गृहीत धरलं तर त्यांच्या फॉर्म भरायला उपमुख्यमंत्री तरी यायला पाहिजे होते, त्यांच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री तरी यायला पाहिजे होते, मुख्यमंत्र्यांनी तरी येणं अपेक्षित होतं, देवेंद्रजी फडणवीस यांनी तरी येणं अपेक्षित होतं. पण सोडून द्या आता हे प्रशासनामधले, प्रदेशाध्यक्षांनी तरी येणं अपेक्षित होतं, अजून राष्ट्रीय पातळीवर जे काही सचिव वगैरे असतील त्यांनी तरी येणं अपेक्षित होतं. ज्या अर्थी कोणीही आलेलं नाही आणि पडल्यानंतर त्यांना साधं एम एल सीही दिलेलं नाही, त्यावरून भारतीय जनता पार्टीतलं त्यांचं अस्तित्व काय आहे हे सिद्ध होतं. मागच्या विधानसभेला पंकजाताई मुंडे यांच्यासाठी परळीमध्ये मोदी साहेबांची सभा झाली, त्या तीस हजारांनी पडल्या एका मतदारसंघात. आता मोदी साहेबांची सभा ज्यावेळेस होणार आहे, सहा मतदारसंघ आहेत, तीस गुणिले सहा एक लाख ऐंशी हजारापेक्षा जास्त मतांनी ताईंचा पराभव होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मोदी साहेब त्यांना पावत नाही, हा इतिहास आहे.
A one graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo three D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा तेहतीस शून्य दोन बावन्न. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.